स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
काल दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय आलोक आराधे साहेब यांनी नोटिफिकेशन इश्यू केलं व 18 ऑगस्ट 2025पासून कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचं, मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ चालू होणार आहे. खरोखरच या पश्चिम महाराष्ट्रात ज्या वकिलांनी 40 वर्षापासून अधिक काळ जो लढा उभा केला, त्या लढ्याला यश आलेलं आहे. या नोटिफिकेशनमुळं उच्च न्यायालय आपल्या कोल्हापुरात स्थापन होत असताना खरोखर जे पक्षकार वर्ग आहे, जो वकील वर्ग आहे, त्यांच्या लढ्याला यश येत असतानाच जे न्याय आपल्या दारी ही संकल्पना आहे ती आज खरोखर कोल्हापूरमध्ये अस्तित्वात येत आहे. कोल्हापूरमध्ये हे खंडपीठ होत असताना सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी यातले सर्व वकील वर्गांनी एक दिलाने, एक मताने हे कोल्हापुरातच खंडपीठ का झालं पाहिजे, भौगोलिक परिस्थितीचा विचार करून, अभ्यास करून हा लढा तीव्र केलेला होता. त्याला आज अखेर यश आलेलं आहे. यातून जे नवोदित वकीलसुद्धा आलेले आहेत, ज्यांना मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकिली करायची होती, परंतु काही आर्थिक कारणामुळे किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथं जाता येणं शक्य नव्हतं, त्या सर्व नवोदित वकिलांनाही आता उच्च न्यायालयामध्ये वकिली करता येणार आहे. आणि यामध्ये सर्वात जो पुढाकार घेतला, ज्यांच्या आशीर्वादामुळे म्हणता येईल हे उच्च न्यायालय आपल्या कोल्हापूरमध्ये झालेले आहे, त्या भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांचं खरोखर आम्ही नतमस्तक होऊन आभार मानत आहे, कारण त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे ह्या लढ्याला यश आलं आणि आपल्या इथे उच्च न्यायालयाचं खंडपीठ झालं. जसं उपक्रम आहे न्याय आपल्या दारी, तो खरोखर अस्तित्वात येत असताना जी गोरगरीब जनता होती, ज्यांची आर्थिक परिस्थिती नव्हती, मुंबईमध्ये राहणं किंवा मुंबईमध्ये जाऊन तिथं वकिलांना भेटून न्याय मागताना ज्या अडचणी येत होत्या त्या सर्व आता दूर होणार आहेत. आणि खरोखर हा खूप आनंदाचा विषय आहे, खूप आनंद वकील वर्गातून व्यक्त होत आहे. आणि आता सर्व आमच्या वकील वर्गाची जबाबदारी आहे की जी गरिमा असते उच्च न्यायालयाची, जे उच्च न्यायालयाची प्रतिष्ठा आहे, जे न्यायालयाची